हॅलो, नमस्कार. Dream Dresser's Coaching या मराठी युट्यूब चॅनलवर मी पूजा तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण four tucks blouse, कटोरी ब्लाउज याचं ड्राफ्टिंग, कटिंग आणि स्टिचिंग स्टेप बाय स्टेप बघितलेलं आहे. तर आता आपण काय शिकणार आहोत ते मी तुम्हाला सांगते. फोर टक्स ब्लाउज जो झालाय तर सेम त्याप्रमाणे मी आता तुम्हाला चौतीस साईजचं ड्राफ्टिंग दाखवणार आहे, पण शिवायची मेथड मात्र आता अस्तर लावून दाखवणार आहे. मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपण बेसिक पासून क्लास चालू करतोय, त्यामुळे मी घाई घाई करून फोर टक्स कटोरी नंतर डायरेक्ट प्रिन्सेस कट नाही घेणार आहे. तर आता फोर टक्स मी तुम्हाला बिना अस्तरचा दाखवला ना, तर आता फोर टक्स ब्लाउज अस्तर लावून कसा शिवायचा ते मी दाखवते. आता मी फोर टक्सला गोट नाही लावून दाखवणार आहे, डायरेक्ट नेक कसा पलटवायचा ते दाखवणार आहे. म्हणजे अस्तरचं शिवणं आणि सिंपल ब्लाउज जर शिवतो आपण त्यात खूप फरक असतो. त्याचबरोबर आहे ना कटिंग मध्ये पण थोडेफार फरक असतात. तर मग ते कोणते फरक असतात, कसे असतात ते मी तुम्हाला दाखवते. ओके, आणि जर तुम्हाला ह्या ब्लाउजचे जे काही मी तुम्हाला शिकवते four tucks blouse, कटोरी ब्लाउज याची लेखी नोट्स हवे असतील तर तुम्हाला मेंबरशिप घ्यायची आहे. एकशे एकोणीस रुपयाची मेंबरशिप घेतली की तुम्हाला लेखी नोट्स बघायला मिळतील. त्याचबरोबर आरीवर्कचे जे बेसिक पासून क्लास जे आपण घेतलेले आहेत ते व्हिडिओ पण तुम्हाला एकदम फ्रीमध्ये बघायला मिळतील. फक्त एकशे एकोणीस रुपयाची तुम्हाला मेंबरशिप घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला लेखी नोट्स आणि आरीवर्कचे क्लास बघायला मिळतील. ओके, आणि आता मी व्हिडिओला सुरुवात करण्याआधी एक रिक्वेस्ट करते की तुम्ही हा जो व्हिडिओ आहे ना तो पूर्ण बघा, शेवटपर्यंत बघा. त्यामुळे काय होईल, मी मध्ये मध्ये जे पॉइंट सांगते ते तुम्हाला मिस होणार नाहीत. हा, आणि तुम्ही जे माझ्या व्हिडिओजवर खूप छान छान कमेंट्स करते त्या कमेंट्स वाचून खरंच मला खूप आनंद होत आहे आणि तुमच्या अशाच कमेंट्समुळे मला अजून व्हिडिओ बनवायची खूप इच्छा होते. ओके, त्यामुळे असे छान छान कमेंट्स करत राहावा, त्यामुळे मला पण व्हिडिओ बनवायला खूप छान वाटतं, तुमच्याशी कनेक्ट राहायला खूप छान वाटतं. चालेल. आणि मी एक व्हॉट्सअप ग्रुप तयार करायचं ठरवलंय. म्हणजे मी जे लाईव्ह घेते त्यात खूप जणी असं सांगतात की ताई तू एक व्हॉट्सअप ग्रुप तयार कर, जेणेकरून आम्ही जे कटिंग स्टिचिंग करतो ते तुला दाखवू शकतो. मग त्यासाठी मी एक व्हॉट्सअप ग्रुप तयार करायचं ठरवलेलं आहे. चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर आहे, तिकडे तुम्ही मला जर तुम्हाला ग्रुपला ऍड व्हायचं असेल तर त्या नंबरला मला एक मेसेज करा, व्हॉट्सअपला मेसेज करा, मग मी तुम्हाला त्या ग्रुपला ऍड करेन. ओके, हा ग्रुप आपला चॅनलचा असेल, जो आपण क्लास घेतो त्याबद्दल सगळी माहिती त्या ग्रुपमध्ये मिळेल की तुम्ही जे काही कटिंग स्टिचिंग करतात त्याचे फोटो तुम्ही अपलोड करू शकता. तुम्हाला काही डाऊट्स असतील तर तुम्ही विचारू शकता ह्या ग्रुपद्वारे. तर तुम्हाला जर त्या ग्रुपमध्ये ऍड व्हायचं असेल तर तुम्ही मला खाली तर तुम्ही खाली मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर देते, त्या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करा, मग मी तुम्हाला ग्रुपला ऍड करेन. तर आता मी तुमचा जास्त वेळ न घेता ब्लाऊजचं ड्राफ्टिंग आणि कटिंग मी तुम्हाला दाखवते. आणि यात मी तुम्हाला स्लीव्ज पण थोडा मोठा दाखवणार आहे. म्हणजे ह्या आधी जे आपण दोन्ही स्लीव्ज बघितले ते कमी साईजचे होते, पण ह्यामध्ये आपण जो स्लीव्ज बघणार आहोत तो साडे दहा इंचाचा असणार आहे. ओके, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. जर स्किप केला तर तुम्हाला जे महत्वाचे नोट्स असतील ते मिस होतील. तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. चला, तर ड्राफ्टिंग दाखवायच्या आधी मी तुम्हाला ब्लाऊजची मापं सांगते. तर ब्लाऊजची पूर्ण उंची आहे चौदा, छाती घेर आहे छत्तीस, कंबर घेर आहे बत्तीस, बाही लांबी साडेदहा, दंडघेर पाच, मागचा गळा अकरा, पुढचा गळा सात अशी ह्या ब्लाऊजची मापे आहेत. ओके, आणि शोल्डर पट्टी ही अडीच इंचाची आहे. हा, तर आता आपण ड्राफ्टिंग सुरुवात करूया. चला, तर आता सगळ्यात पहिला पूर्ण उंची अधिक एक इंच टाकायचं. मग मापं टाकताना आपण आहे ना फोल्डेड साईड वरून टाकायची आहेत. ओके, मग फोल्डेड साईडवर मी इथे मेजर टेप ठेवते आणि पूर्ण उंची आहे चौदा, चौदा अधिक एक इंच टाकेन पंधरा. आणि ह्या आधी पण आहे ना मी फोर टक्स ब्लाऊजचं ड्राफ्टिंग आणि कटिंगचा व्हिडिओ टाकलेला आहे, त्यात बत्तीस साईजचं आणि अडतीस साईजचं कटिंग दाखवलेलं आहे आणि ड्राफ्टिंग दाखवलेलं आहे. जर तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की माझ्या चॅनलवर चेक करा. फोर टक्स ब्लाऊज, कटोरी ब्लाऊज हे सगळं मी ड्राफ्टिंग, कटिंग आणि स्टिचिंग तुम्हाला दाखवलेलं आहे. ओके, तर इकडे पूर्ण उंची अधिक एक इंच घेतलं, त्यानंतर बरोबर या साईडने पण तेवढंच माप टाकून घ्यायचं, म्हणजे आपली जी उंचीची लाईन असते ती स्ट्रेट येते आणि ही लाईन स्ट्रेट ड्रॉ करून घ्यायची. हम्म त्यानंतर दुसरा पॉइंट येतो तो म्हणजे गळा रुंदी. पूर्ण उंची झाल्यानंतर दुसरा पॉइंट येतो तो गळा रुंदी. तर गळा रुंदीचं माप कसं घ्यायचं हे मी तुम्हाला आधी एक्सप्लेन केलेलं होतं. जर तुमचा गळा नऊच्या पुढे असेल तर आपण सव्वा इंच घेतो. मग आता गळा किती आहे, अकरा आहे, तर इथे घेणार सव्वा इंच. आणि गळा खोली नऊच्या कमी असेल तर किती घ्यायचं हे मी या आधीच्या व्हिडिओमध्ये पूर्ण एक्सप्लेन केलेलं आहे, त्यामुळे तुम्ही माझा आधीचा व्हिडिओ पूर्ण बघा. म्हणजे गळा सहा ते सात असेल तर किती घ्यायचं, आठ ते नऊ असेल तर किती घ्यायचं, हे सगळं मी इन डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. जर तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर पुन्हा बघा. तर आता माझा गळा नऊच्या वरती आहे, अकरा आहे गळा खोली, त्यामुळे मी इथे फक्त सव्वा इंच घेणार आहे. आणि त्यानंतर शोल्डर पट्टी ही मी तीन इंच घेणार आहे. तीन इंच का, तर शोल्डर पट्टी तयार माझी अडीच इंच आहे, अडीच अधिक अर्धा इंच तीन, त्यामुळे मी इथे तीन इंच घेणार आहे. ओके, गळा रुंदी सव्वा इंच घेतली आणि शोल्डर पट्टी मी तीन इंच घेतली. आता तुमचे बरेच जणांचे प्रश्न असतात की सव्वा इंच घेतलं तर ही कमी होणार नाही का, तर काही कमी होत नाही. जरी बेचाळीस छातीचा ब्लाऊज असेल आणि इथे सव्वा इंच घेतलं तर ही काही कमी होत नाही. ओके, तुम्ही एकदा ट्राय करून बघा, नंतर मला सांगा. त्यानंतर हा पूर्ण शोल्डर मोजून घ्यायचा किती आला, गळा रुंदी अधिक शोल्डर पट्टी सव्वा चार आला आहे, म्हणजे साडेचार पकडूया. मग साडेचार अधिक अर्धा इंच इथे मुंडाखोली टाकायची आहे, साडेचार अधिक अर्धा इंच पाच, इथे सव्वा चार आलाय, मी साडेचार पकडलं आणि त्याच्यानंतर साडेचार अधिक अर्धा इंच पाच अशी मुंडाखोली टाकली. जेवढा शोल्डर येतो त्याच्यात अर्धा इंच एक्स्ट्रा मुंडाखोली घ्यायची असते आणि इथे एक आडवी लाईन आखून घ्यायची. हम्म आणि ह्याच लाईनवर ही मापं टाकायची, म्हणजे सव्वा इंच आणि इथे तीन इंच आणि ह्या लाईन्स जोडून घ्यायच्या. ह्या लाईन जोडून घेतल्या. आता पुढचं सांगते, छाती घेरचं माप टाकायचं. छाती घेर किती आहे? छत्तीस आहे. मग छत्तीसचा चौथा भाग टाकायचा. छत्तीसचा चौथा भाग येतो नऊ. चौथा भाग कसा काढायचा? डायरेक्ट म्हणजे मोबाईलचा वापर न करता चौथा भाग कसा काढायचा ह्याची पद्धत पण मी आधीच्या व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे. जर तुम्ही आताच माझा व्हिडिओ बघाल, तुम्ही माझे आधीचे व्हिडिओ बघितले नसाल तर तुम्ही आधीचे व्हिडिओ पण बघा. ओके, तर छाती घेरचा चौथा भाग आला नऊ अधिक दोन इंच शिलाई मार्जिन घेतली. त्यानंतर कंबर घेर, कंबर घेरचा चौथा भाग टाकायचा. कंबर घेर आहे बत्तीस, बत्तीसचा चौथा भाग येतो आठ अधिक एक इंच आपला टक्ससाठी अधिक दोन इंच आपली शिलाई मार्जिन. थोडीशी लाईन वाढवून घेतली. छात कंबर घेरचा चौथा भाग अधिक टक्स रुंदी अधिक दोन इंच असं माप टाकून घेतलं आणि त्याच्यानंतर ह्या मार्जिनच्या दोन्ही पॉईंट जोडून घ्यायचे. मार्जिनचे पॉईंट्स जोडून घेतले. आता पुढची स्टेप काय आहे तर आपण इथे आर्म होलचे शेप द्यायचे. आर्म होलचे शेप्स कसे देतात सांगते. हा पॉइंट आणि हा पॉइंट मोजून घ्यायचा. पावणे पाच आला, मग पावणे पाचचा मध्य करायचा. अडीचला एक पॉइंट कमी आला, मग तो मध्य इथे टाकायचा. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं आहे त्याप्रमाणे हे माप जर दोन पेक्षा जास्त असेल तर ह्याचा पण मध्य करायचा. मग आता दोन पेक्षा जास्त आहे ना, मग ह्याचा पण मध्य केला तर मग हे आलं सव्वा सव्वा एक आलं आहे इथे, म्हणजे सव्वा आलं हे माप. तर हे सव्वा इंचाला मार्क करते आणि ह्याचा पहिला मध्य काढला, त्याच्यानंतर ह्याचा जो मध्य काढला तो पॉइंट इथे जोडायचा. एवढं झाल्यानंतर काय करायचं तर इथून जो पहिला आहे ना पुढील मुंढ्याचा आकार, तिथून पाऊण इंच क्रॉस घ्यायचं, क्रॉस पाऊण इंच घ्यायचं आणि इथून अर्धा इंच क्रॉस घ्यायचं. आणि सांगितल्याप्रमाणे बत्तीसच्या पुढे असेल छाती घेर तर इथून अर्धा इंच क्रॉस करायचं. छाती घेर बत्तीसच्या पुढे असेल तर इथून अर्धा इंच डाऊन घ्यायचं आणि हा पॉइंट ह्या पॉइंटला असा जोडून घ्यायचा. हे जोडून घेतल्यानंतर इथे आर्म होलचा शेप द्यायचा. ओके, हा शेप ह्या लाईनला मर्ज करायचा. मी पेपर असा करून घेते जेणेकरून मला आर्म होलचा शेप द्यायला सोपं पडेल. हा शेप ह्याच लाईनला मर्ज करायचा आणि दुसरा शेप पण या सेट म्हणजे याच लाईनवरून द्यायचा आणि तो पण खालच्या लाईनला मर्ज करायचा. हम्म तर हे झाले आर्म होलचे दोन शेप, हा पुढील आर्म होल आणि हा मागील आर्म होल. होलचं झाल्यानंतर तुम्हाला गळ्याचं माप द्यायचं आहे. मग इथे पुढील गळ्याचं माप घेणार, मागील गळा मी मागच्या म्हणजे इथे डबल फोल्ड आहे ना, तर मागील गळा मी मागच्या भागावर दाखवेन. इथे मी तुम्हाला पुढील भागाचं वर्णन दाखवते. ओके, आणि तुम्हाला जर पेपर कटिंग करायचं असेल तर तुम्ही आहे ना न्यूज पेपर घ्या, कार्डशीट पेपर घ्यायची काहीच गरज नाहीये. ओके, आणि फोर टक्स ब्लाऊजचं डायरेक्ट कपड्यावर कटिंग कसं करायचं हे पण मी तुम्हाला नक्कीच दाखवेन. ओके, तर आता इथे मी पहिला पेपर कटिंग दाखवते, नंतर तुमचा एकदा हात बसला ना की मी तुम्हाला डायरेक्ट कपड्यावर कसं फोर टक्स ब्लाऊजचं कटिंग करायचं ते पण दाखवेन. आता ही जी गळा रुंदीचा पॉईंट आहे इथे मेजर टेप ठेवायची आणि जेव्हा पण आपण गळ्याचं माप टाकतो तेव्हा क्रॉसमध्ये टाकायचं. तर पुढील गळा आहे सात, तर हे बघा हे असं सात क्रॉसमध्ये घ्यायचं. त्यानंतर इथून अडीच इंच आडवं घ्यायचं. हे जे माप आहे ना गळा रुंदीचं पुढील गळ्यासाठी हे कायम अडीच इंचच यायला पाहिजे. पुढील गळा रुंदीचं माप इथे अडीच इंचच यायला पाहिजे. तुम्ही इथे किती पण घ्या कमी जास्त, पण इथे अडीच इंचच यायला पाहिजे. ओके, तर हा अडीच इंचाचा पॉइंट आणि हा सव्वा इंचाचा पॉइंट इथे जोडून घ्यायचा. आता गोल गळे खूप वेळा झालेत ना, तर मी इथे आता थोडासा वेगळा गळा देते. मग पान गळा तुम्हाला देऊन दाखवते बघा, थोडा पान गळा देऊन दाखवते तुम्हाला. आता बघा हा इथून स्टार्ट करायचं, थोडंसं आत गेलं तरी काही हरकत नाही. इथून थोडंसं आत जाऊन पुन्हा असा बाहेर शेप काढायचा हा, म्हणजे आपल्याला ब्रॉड गळा घ्यायचा असतो ना त्यासाठी. त्यानंतर इथून पानचा आकार देणार. एकदम मी सिंपल पान देत नाहीये, थोडासा स्वीट हार्ट नेक असतो ना त्या पद्धतीने मी थोडा पान आकार देते. मटकी टाईप म्हणजे मटकाचा जसा शेप असतो त्याप्रमाणे मी पानचा आकार देईन इथे, थोडा वेगळा. सिंपल पान लीफ पान नेक कसं द्यायचं ते पण मी तुम्हाला नंतर दाखवेन. मी हा थोडासा मटका जसा शेप असतो ना त्याप्रमाणे घेऊन लीफ शेप देते. हे जर तुम्ही असं स्ट्रेट केला तर तो मटका झाला, पण मी ह्याला असं टोक दिलंय खाली.
आणि इथून थोडंसं असं आत घेतलंय. छान बसतो हा नेक आणि खूप छान दिसतो ब्लाऊजला, एकदा नक्की ट्राय करून बघा. ओके, तर आपले आर्म होलचे शेप देऊन झाले आहेत, त्या त्याचप्रमाणे आपला नेक पण झालेला आहे रेडी. ओके, तर आता काय करणार, योगपट्टीचं माप टाकणार. योगपट्टीचं माप सगळ्यांसाठी एकच असतं. इथून अडीच इंच घ्यायचं, इथून अडीच इंच घ्यायचं, दोन्ही साईडने अडीच अडीच इंच घ्यायचं, एक लाईन ड्रॉ करून घ्यायची. दोन्ही साईडने अडीच अडीच इंच घेतलाय खालून वर आणि एक लाईन ड्रॉ करून घेतली. एवढं झाल्यानंतर हा गळ्याखालचा जो शेप आहे ना, इथे फोल्डेड साईड आहे तिकडून एक इंच वर घ्यायचं योगपट्टीचा आकार देण्यासाठी आणि इथून योगपट्टीचा आकार द्यायचा. कर्व शेप यायला पाहिजे योगपट्टीचा आकार देताना. आणि तुम्हाला पॉइंट कसा घ्यायचा ते पण मी सांगितलेलं आहे योगपट्टीचा आकार देताना. तर हे योगपट्टीचं झालं. हा आहे ना आपला बेसिक ब्लॉक झाला. ह्यात तुम्ही कटोरी पण करू शकतात, त्याचसोबत ह्यात तुम्ही फोर टक्स आणि कटोरी यात तुम्ही करू शकतात. प्रिन्सेस कट जर करायचं असेल तर योगपट्टी काढायची गरज नाही, तुम्ही डायरेक्ट करू शकतात. ओके, आणि प्रिन्सेस कटची योगपट्टी या पद्धतीने काढली जात नाही, त्याची मेथड वेगळी असते. हा, आता हा झाला आपला बेसिक ब्लॉक ड्रॉ करून. आता आपण यावर टक्सची मापं टाकूया. टक्सची मापं टाकण्यासाठी सगळ्यात पहिला टक्स पॉईंट टाकायचा. तर मग इथून बरोबर टक्स पॉईंटचं माप टाकायचं. टक्स पॉईंट आहे दहा इंच, तर इथे मी दहावर टक्स पॉईंट टाकून घेते. टक्स पॉईंट हा हाईटवर डिपेंड असतो किंवा तुम्ही डायरेक्ट अंगावरून पण टक्स पॉईंटचं माप घेऊ शकता. तर टक्स पॉईंट दहा इंच आहे, त्यामुळे मी ते दहावर माप टाकून एक आडवी लाईन आखून घेते. ही आपली झाली टक्स लाईन. ओके, आता टक्सचं माप कसं टाकायचं, तर छाती घेरचा दहावा भाग अधिक अर्धा इंच. छाती घेर किती आहे, छत्तीस आहे. छत्तीसचा दहावा भाग काढायचा आहे. मग छत्तीसचा दहावा भाग किती येणार, तर तीन पॉईंट सहा. मग तीन पॉईंट सहा अधिक अर्धा इंच. ओके, पहिला तीन पॉईंट सहा ला मार्क करायचं आणि त्याच्यानंतर अर्धा इंचावर मार्क करायचं, म्हणजे चार पॉईंट एक येणार. हां, मेन टक्स पॉईंट कसा काढतात, तर छाती घेरचा दहावा भाग अधिक अर्धा इंच. तर छत्तीसचा दहावा भाग काढायचा. दहावा भाग कसा काढतात, तर छत्तीस आहे ना, तर मध्ये पॉईंट द्यायचा तीन पॉईंट सहा. चाळीस असेल तर मध्ये पॉईंट द्यायचा चार, त्याच्यानंतर अडतीस असेल तर मध्ये पॉईंट द्यायचा तीन पॉईंट आठ, असा दहावा भाग काढतात. ओके, हे सगळं मी त्या पहिल्या व्हिडिओमध्ये इन डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. जर तुम्ही नवीन असाल तर पुन्हा पुन्हा सांगते, पहिला व्हिडिओ नीट बघा, म्हणजे हा व्हिडिओ तुम्हाला एकदम सोपा वाटेल. हां, त्याच्यानंतर हे झालं छाती घेरचा दहावा भाग अधिक अर्धा इंच. त्याच्यानंतर सव्वा इंच या साईडने घ्यायचं आणि सव्वा इंच ह्या साईडने घ्यायचा. जो मेन टक्स आहे ना त्याच्या या साईडला सव्वा इंच घ्यायचं, या साईडला सव्वा इंच घ्यायचं. एकदम सोप्या पद्धतीत सांगतेय. त्याच्यानंतर आर्महोलकडचा जो सव्वा इंचाचा पॉईंट आहे ना, इथून वरती दीड इंच घ्यायचं. आर्महोलच्या खाली जो सव्वा इंचाचा पॉईंट आहे त्याच्या वरती बरोबर दीड इंच घ्यायचं.
ओके, म्हणजे एक, दोन, तीन आणि चार हे आपले चार टक्स रेडी आहेत. ओके, आणि ह्याच्या आधी मी तुम्हाला कसं दाखवलेलं की मी स्ट्रेट टक्स मारून दाखवलेला, पण आता जो मी टक्स मारणार आहे ना साईडचा, तो मी पाऊण इंच खाली घेऊन मारणार आहे. ओके, तुम्ही दोन्ही प्रकारे मारू शकता, तुम्ही स्ट्रेट पण मारू शकता, तुम्ही क्रॉस पण मारू शकता. मी गेल्या वेळी स्ट्रेट मारून दाखवले, आता मी तुम्हाला क्रॉस टक्स मारून दाखवेन. हां, तर मग हा तर आपला एक झाला पहिला टक्स बारीकवाला, हा एक झाला. हा तिरकस असा मुंड्यात जोडायचा, तिरकस येईल असा मुंड्यात जाडायचा जोडायचा. हा आपला दुसरा टक्स झाला. आणि हा जो तिसरा टक्स आहे हा असा मी पाऊण इंच खाली घेऊन मारेन. ओके, टक्स लाईन पासून पाऊण इंच खाली घेऊन मी हा तिसरा टक्स मारेन. तुम्ही स्ट्रेट पण मारू शकता, तुम्ही खाली घेऊन पण मारू शकता. हम्म आणि मेन टक्स हा आपला एक इंचाचा. मग हा टक्स मारताना आता हे एकदम बारीक बारीक मारलेत, पण हा जो मेन टक्स मारणार ना तो अर्धा अर्धा इंचाचा पाहिजे, म्हणजे या साईडने अर्धा इंच, या साईडने अर्धा इंच. आणि ह्या ब्लाऊजची जर पूर्ण थेअरी तुम्हाला हवी असेल तर मी ती पोस्ट केलेली आहे. ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलची मेंबरशिप घेतली आहे त्यांनाच ह्या ब्लाऊजची पूर्ण थेअरी लेखी स्वरूपात मिळेल. हम्म तर हे फोर टक्स ब्लाऊजचं ड्राफ्टिंग आपलं रेडी आहे. आता यावरूनच बॅक कसा काढायचा मी ते तुम्हाला दाखवते. मग त्याच्यासाठी आपल्याला पहिला हा कट करून घ्यावा लागेल. तर आता आपण कट करून घेऊया. चला, आता कट करताना बघा हे असं आउटलाईन कट करून घ्यायचे आहेत. ओके, पहिला मी आउटलाईन कट करून घेते. आणि नेहमी नेहमी मी तुम्हाला सांगते की पेपर कटिंग करतात तेव्हा आणि फॅब्रिक कटिंग करतात तेव्हा दोन्ही कैच्या वेगवेगळ्या पाहिजेत तुमच्या. पेपर कटिंग करताना वेगळी कात्री हवी आणि फॅब्रिक कटिंग करताना वेगळी हवी. फॅब्रिक कटिंगची कैची पेपर कटिंगला कधीच यूज करायची नाहीये. तर हा आपला पुढचा भाग झालाय. आता आर्महोल आणि गळा इथे कापायचा नाहीये. पहिला काय करायचं, हे ओपन करायचं, मधोमध कट मारायचा, म्हणजे पुढचा भाग आणि मागचा भाग वेगवेगळा करून घ्यायचा. हम्म तर हा आपला पुढचा भाग झाला, हा मागचा भाग झाला. आता पुढच्या भागाचे दोन सेपरेट भाग होतील. पहिला तर योगपट्टी, त्यानंतर हा पुढचा भाग. आता इथे गळा कट करायची गरज नाहीये, हा गळा आहे ना आपण डायरेक्ट अस्तरवर आखूया आणि नंतर कट करूया. ओके, मी आर्महोल कट करून घेते. जेव्हा आपला ब्लाऊज अस्तरचा असेल तेव्हा पेपर कटिंगवर नाही गळा कट केला तरी चालेल, डायरेक्ट अस्तरवर आपण शेप आखायचा आणि स्टिच करून नंतर कट करायचा. आता मागील भागावर कसं आखायचं ते मी तुम्हाला सांगते बघा. सगळ्यात पहिला तर गळा रुंदी टाकायची, जेवढी आपण पुढील भागाला गळा रुंदी टाकली आहे तेवढीच पुढील भागाला गळा रुंदी सव्वा इंच टाकली आहे, मग इथे पण सव्वा इंच गळा रुंदी टाकायची. त्यानंतर मागील गळा खोली क्रॉसमध्येच घ्यायची, अकरा इंच आहे तर मी इथे अकरा इंच घेणार. पाव इंच वाढवून घेतलात तरी चालेल, कारण इथे आपण क्रॉस मारतो ना त्यामुळे पाव इंच वाढवून घेतलात तरी चालेल. त्यानंतर इथे तुम्हाला जेवढा ब्रॉड हवा आहे तेवढा माप टाकायचं. इथे मी सव्वा तीन इंच घेते, तुम्ही साडेतीन ते चार घेऊ शकता. मी इथे सव्वा तीन घेतला आहे, तुम्ही तीन, साडेतीन, चार, साडेचार पर्यंत घेऊ शकता, जेवढं तुम्हाला ब्रॉड हवा आहे तेवढं. अडीच घेऊ नका, अडीच एकदमच निमुळता होतो. त्यानंतर हा पॉइंट आणि हा पॉइंट जोडून घ्यायचा आणि त्यानंतर तुम्हाला इथे जो कोणता शेप द्यायचा आहे तो तुम्ही देऊ शकतात. तर इथे मी स्टार शेप देऊन दाखवते तुम्हाला. इथे मी गळ्याचा शेप कट नाही करणार आहे, फायनल शेप मी तुम्हाला नंतर दाखवणार आहे. तर मी इथे तुम्हाला स्टार शेप देऊन दाखवते. हे बघा, इथून आहे ना एक अडीच ते तीन इंच, एक अडीच इंचापर्यंत वर जाऊ शकतात तुम्ही. हे बघा, एक अडीच इंचापर्यंत तुम्हाला वर जायचं आहे. त्यानंतर तुम्हाला असं स्टारचा आकार द्यायचा आहे. ओके, अडीच इंचापर्यंत वर जाऊन थोडा स्टारचा आकार द्यायचा आहे. आणि तुम्ही थोडंसं स्टार शेप असल्यामुळे थोडं बाहेर आलात तरी चालतं, एक अर्धा इंच बाहेर आलात तरी चालतं. ओके, त्यानंतर हा शेप देताना ना ह्या इथून हा पॉइंट आहे, इथून थोडंसं आत जायचं. हा बघा, थोडंसं आत जायचं इथून आणि इथून असा तो बाहेर द्यायचा शेप, म्हणजे प्रॉपर स्टार शेप इथून दिसतो आपला. इथून जरी तुम्हाला निमुळतं दिसत असेल ना की बाबा इथून एवढा बाबा निमुळता दिसतोय, हा बसणार कसा, काही नाही. जेव्हा आपण ब्लाऊज घालतो ना तेव्हा तो पूर्ण ओपन होतो, हा गळा कट झाल्यावर पूर्ण ओपन होतो आणि परफेक्ट बसतो. त्यामुळे इथे कमी येत आहे माप म्हणून काही घाबरायचं नाहीये. तुम्ही ह्या पद्धतीने एक ब्लाऊज शिवून बघा आणि त्यानंतर मला कमेंट करून सांगा की ब्लाऊज कसा बसला. ओके, तर हा बघा, या प्रकारे आपल्याला स्टार शेपचं माप द्यायचं आहे. तर मी आता इथे तुम्हाला स्टार शेप देऊन दाखवलेला आहे, पण नंतर मी कोणता शेप देईन ते स्टिचिंग करताना मी डिसाईड करेन की कोणत्या शेप देऊन स्टिच करायचं आहे. ओके, त्यानंतर इथे दोन इंच सोडायचं आणि पुढचा टक्स मागचा टक्स मारायचा. तर इथे दोन इंच सोडल्यावर नऊ इंच येते, मग नऊ इंचाचा मध्य काढायचा साडेचार इंच आणि इथे चार इंच आपला टक्स पॉइंट घ्यायचा. मागील टक्स आपला चार इंचाचा असतो. कसा काढला तर दोन इंच मार्जिन सोडून याचा आणि याचा मध्य काढायचा आणि त्यानंतर चार इंच आपला टक्स पॉइंट आहे, टक्स उंची घ्यायची चार इंच. त्यानंतर काय करायचं तर इथून अर्धा इंच घ्यायचं आणि इथून अर्धा इंच घ्यायचं, या साईडने अर्धा इंच घ्यायचं, या साईडने अर्धा इंच घ्यायचं आणि हा आपला टक्स रेडी झाला. तर अशा प्रकारे मागील भाग पण तयार आहे. आता अस्तरचा ब्लाऊज शिवतोय त्यामुळे काय मी इकडे मागील भाग कट नाही करून घेणार. तर मग हा मागील भाग झाला, हा पुढील भाग झाला, पुढील भागचे दोन पार्ट आले, योगपट्टी आणि आपला हा साईडचा भाग. ओके, तर मग आता आपण स्लीव्ज कटिंग बघूया. चला आता स्लीव्हचं माप कसं टाकायचं ते बघा. ही फोल्डेड साईड आहे. मी छाती घेरचा चौथा भाग अधिक अर्धा इंचाचा इथे फोल्ड घेतलेला आहे. ओके, आता काय करायचंय, सगळ्यात पहिला ह्या पॉइंट पासून खाली बाही लांबी अधिक एक इंच टाकायचं. बाही लांबी किती आहे आपली तर साडेदहा, मग साडेदहा अधिक एक इंच टाकायचं साडे अकरा. आता अस्तरचा ब्लाऊज शिवतोय ना त्यामुळे एकच इंच वाढवायचं, बिना अस्तरचा असेल तर दोन इंच वाढवतो. ओके, ह्या साईडने पण छाती घे, ह्या साईडने पण पूर्ण उंची अधिक एक इंच, पूर्ण उंची साडेदहा आहे अधिक एक इंच साडे अकरा. लगेच आडवी लाईन आखून घ्यायची. त्याच्यानंतर बाही लांबी साडेदहा आहे त्यामुळे इथे कॅप हाईट तीन इंच येणार. कॅप हाईट बाही उंचीवरून कशी ठरवायची हे मी सविस्तरपणे बाही कटिंग आणि स्टिचिंगच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, तर तुम्ही तो व्हिडिओ बघा, त्यात तुम्हाला समजेल की बा कॅप हाईट कशी ठरवायची. ओके, तर दहा साडेदहा आहे त्यामुळे मी इथे तीन इंच घेतलं आहे. आता पुढे बघा, इथे छाती घेरचा चौथा भाग अधिक अर्धा इंच घ्यायचं, तर छाती घेर आहे छत्तीस, छत्तीसचा चौथा भाग येतो नऊ अधिक अर्धा इंच म्हणजे साडेनऊ इंच येणार. ह्या लाईनवर छाती घेरचा चौथा भाग अधिक अर्धा इंच टाकलेला आहे. कॅप हाईटचं सविस्तरपणे मी सांगितलेलं आहे, जो माझा ह्याच्या आधीचा व्हिडिओ आहे ना त्यामध्ये, म्हणजे बाहीचे ड्राफ्टिंग आणि कटिंग हा जो व्हिडिओ आहे तो तुम्ही बघा, त्यात इन डिटेलमध्ये मी बाही कशी करायची कशी काढायची हे सगळं सांगितलेलं आहे. ओके, तर इथे छाती घेरचा चौथा भाग अधिक अर्धा इंच झालं. त्यानंतर हे माप मोजायचं किती आहे तर साडेनऊ आलं, साडेनऊचा मध्य काढायचा, पावणे पाच येईल. मी तुम्हाला दाखवते, हे बघा असं मध्य काढायचा, पावणे पाच आलेला आहे. पावणे पाचला मार्क करायचं आणि ही लाईन सरळ वरती जोडायची.
त्यानंतर ह्या लाईनचे समान तीन भाग करायचे. आता इथे तीन इंच असल्यामुळे इझिली एक दोन तीन असे समान तीन भाग आले. ओके, आता आकार द्यायचे. आकार देण्याआधी पुन्हा एक पॉईंट करायला सांगितलेला, इथून सव्वा ते दीड इंच घ्या म्हणून सांगितलेलं, मी ते सव्वा इंच घेते आणि आता आकार देऊन दाखवते. आकार देण्यासाठी मी थोडंसं पेपर फिरवून घेते आणि त्यानंतर मी इथून आकार देते. इथून एक दोन इंचापर्यंत तरी स्ट्रेट यायचं, त्यानंतर असा वरती आकार द्यायचा. हम्म तसंच इथून एक दीड ते दोन इंच स्ट्रेट यायचं आणि वरती आकार द्यायचा आणि हा आकार पुढे कंटिन्यू करायचा. तसंच हा आकार पुढे कंटिन्यू करायचा, म्हणजे इथून फुगीर घ्यायचा असा आणि इथून निमुळता. उलटा पडतोय ना मला, त्यामुळे ते वेगळं दिसतंय, पण हे बघा इथून फुगीर घ्या आणि इथून डायरेक्ट निमुळता घ्या. हां, हा इथे, हा इथे, हा चुकीचा आहे. ओके, हा इथून असा घ्या निमुळता. हम्म पेपर उलटा पडत होता मला तुम्हाला दाखवायला, त्यामुळे हे तीन लाईन्स आल्यात, पण मी तुम्हाला पुन्हा एक्सप्लेन करते. या सव्वा इंचावरून असं फुगीर घ्यायचं आणि डायरेक्ट इथून खाली जायचं. ओके, हा एक झाला. त्यानंतर इथून पुन्हा फुगीर घ्यायचं आणि इथून डायरेक्ट खाली जायचं. हा दुसरा झाला. त्यानंतर दंडघेरचं माप टाकायचं इथे, हा शेवटचा पॉइंट आहे. इथे दंडघेरचा दुसरा भाग टाकायचा. दंडघेर आहे साडेदहा, मग साडेदहाचा दुसरा भाग टाकायचा. साडेदहाचा दुसरा भाग येईल सव्वा पाच अधिक दोन इंच शिलाई मार्जिन. इथे बघा हा, इथे मी अर्धा इंच शिलाई मार्जिन घेतलेली, छाती घेरचा चौथा भाग अधिक अर्धा इंच, पण इथे मी छाती घेरचा चौथा भाग अधिक दोन इंच शिलाई मार्जिन घेतली आहे. त्यानंतर हा पॉइंट आणि हा पॉइंट जोडून घ्यायचा. हम्म तर हे आपलं स्लीव्हचं साडेदहा इंचाच्या स्लीव्हचं ड्राफ्टिंग आणि कटिंग ड्राफ्टिंग झालेलं आहे. तर आता कटिंग कसं करायचं ते मी तुम्हाला दाखवते. चला, कटिंग करताना बघा, हा जो बाहेरचा भाग आहे ना तोच कट करायचा पहिला. फक्त मी आउटलाईन्स कट करून घेते. ओके, हे आउटलाईन्स कट करून झाल्यानंतर हा पण भाग कट करायचा आहे ना आपल्याला, तर मग हे असं ओपन करायचं. ओपन केल्यानंतर ओपन केल्यानंतरच हा भाग कट करायचा. पहिला ओपन करायचा, नंतर हा भाग कट करायचा, म्हणजेच पुढील भाग आणि मागील भाग आपला कट होऊन जाईल. ओके, तर याप्रमाणे आपला स्लीव्ह रेडी आहे. ओके, फोर टक्सचे आपल्याला टोटल हे चार भाग मिळाले आहेत. मागील भाग, पुढील भागाचे दोन पार्ट आणि स्लीव्ह असे चार भाग मिळालेले आहेत. तर आता फॅब्रिक कटिंग मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवते. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण फॅब्रिक कटिंग आणि स्टिचिंगला सुरुवात करूया. ओके, तर आजच्या व्हिडिओचं ड्राफ्टिंग आणि कटिंग तुम्हाला कसं वाटलं हे मला नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला अजून काय काय नवीन शिकायला आवडेल ते पण मला कमेंट करून सांगा. ब्लाऊजचा कोर्स झाल्यानंतर आपण पंजाबी ड्रेसचा पण बेसिक कोर्स चालू करणार आहोत, पण स्टेप बाय स्टेप पहिला मी ब्लाऊजचा कोर्स कंप्लीट करते, त्यानंतर मी पंजाबी ड्रेस चालू करते. कारण खूप जणींच्या मला कमेंट येतात की दीदी पंजाबी ड्रेस पण शिकव म्हणून. मी पहिला ब्लाऊजचा पूर्ण क्लास कंप्लीट करते आणि त्यानंतर आपण पंजाबी ड्रेस नक्कीच सुरू करूया. चालेल? तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करून सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतो ते, आणि जर अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.